Sudhakar Ghare foundation प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
पेण शहरामध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशभरात उत्साहात साजरा होत असतानाच पेणमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पेण तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालये, बँका, शाळा, महाविद्यालय तसेच सार्वजनिक वाचनालय, नगर परिषद आदी ठिकाणी भारताचा तिरंगा ध्वज फडकावून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तहसील कार्यालयात पेण उपविभागीय कार्यालय, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, प्रांत कार्यालय, DYSP police station आदी ठिकाणी भारताचा तिरंगा ध्वज फडकावून हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध शाळा, महाविद्यालयांमध्ये ढोल ताशा आणि लेझिमच्या तालात कवायती करण्यात आल्या. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.